नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर मंत्रिपदाचा राजीनामा. आरोपांच्या चौकशीची खडसे यांच्याकडून मागणी. उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार मुख्यमंत्री. खडसे यांच्यावरच्या आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी करण्याची काँग्रेसची मागणी. राजीनामा अपरिहार्यच असल्याची शिवसेनेची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 देशांच्या दौऱ्याला अफगाणिस्तानापासून सुरुवात. मैत्री धरणाचं केलं उद्घाटन. नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्या सुलभा देशपांडे यांचं मुंबईत निधन. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत 3 वेळा जेतेपद पटकावणारे मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांनी आज अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारला असून तो राज्यपालांकडे पाठवला आहे. खडसे यांनी त्यांच्या विरोधातल्या आरोपांच्या चौकशीची मागणी केली असून त्यासाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलंय. पुण्यातल्या भोसरी इथली संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली जमीन खरेदी, कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा कराचीतून मोबाईलवर आलेला कथित कॉल, स्वीय सहाय्यक गजानन पाटीलला लाचखोरी प्रकरणी झालेली अटक अशा विविध आरोपांमुळे खडसे अडचणीत आले होते. आपल्यावरचे आरोप तथ्यहीन असल्याचं खडसे यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
त्यानं पहिल्या दिवसपासूनच आजपर्यंत आरोप करणारा नाही, सातत्यानं पहिल्या दिवसपासून सांगत आलेलो आहे की जो काही आरोप करता आहात त्याचे ठोस पुरावे, कागदपत्र सही शिक्क्यानिशी द्यावे. पण या क्षणापर्यंत एकही कागदपत्र विरोधक देऊ शकले नाही. जर ह्या संदर्भातले पुरावे आले ठोस तर एक सुद्धा क्षण मी याच्यावर राहणार नाही. वारंवार सांगून सुद्धा जे ट्रायल चाललेली आहे यामध्ये आणि या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टी आणि सरकारला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी करण्याचं जे चालू आहे यामध्ये, म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेही या पत्रपरिषदेला उपस्थित होते. खडसे यांच्यावरच्या आरोपात तथ्य नाही असं सांगून पक्ष खडसे यांच्या पाठीशी असल्याचं दानवे म्हणाले. आपल्यावर करण्यात आलेल्या आरोपांबाबत विरोधकांकडून एकही पुरावा अद्याप आलेला नाही. चौकशी होऊन निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत पदावर राहणार नाही असं खडसे म्हणाले. पुण्यातल्या जमीन खरेदी प्रकरणात कोणताही बेकायदेशीर व्यवहार नाही असं महसूल खात्यानं आधीच स्पष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं. 40 वर्षांच्या राजकीय प्रवासात आपण विरोधी पक्षनेतेपदासह अनेक पदं भूषवली, अनेक वेळा संघर्षही करावा लागला. मात्र माध्यमातून अशा प्रकारे झालेल्या आरोपांचा अनुभव प्रथमच आल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आपल्यावर होणाऱ्या आरोपांबाबत कागदपत्र सही शिक्क्यानिशी सादर करा असं आवाहन करूनही अद्याप कोणतीही कागदपत्र सादर झालेली नाहीत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. हॅकिंगबाबत आरोप करणाऱ्यांकडूनच पुरावे घ्यावेत आणि ते न आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी खडसे यांनी केली. खडसे यांच्याकडे महसूल, कृषी, पशुसंवर्धन, राज्य उत्पादन शुल्क, दुग्धविकास आणि मत्स्यपालन तसंच अल्पसंख्याक विकास ही खाती होती. एकनाथ खडसे यांनी दिलेल्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. खडसे यांचा राजीनामा हे आपल्या पक्षाच्या आंदोलनाचं यश असून त्यांच्या सर्व प्रकरणांची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे.
राजीनामा देऊन विषय संपत नाहीये, न्यायालयीन चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. भाजपाच्या सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे जी प्रकरणं समोर आलेली आहेत त्याही प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी राहणार आहे.
भ्रष्टाचाराच्या सबळ पुराव्याच्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांचा राजीनामा भाजपासाठी अपरिहार्य होता असं सांगत त्यांच्यावरील आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी व्हावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
खडसे यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून जी जमीन बळकावलेली आहे, जी जमीन फुकटात पदरात पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याचं उल्लंघन झालं आहे का? आमचा स्पष्ट आरोप आहे की ते उल्लंघन झालेलं आहे आणि त्या कायद्याअंतर्गत खडसे यांच्यावर पूर्ण चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे दाऊदचे जे फोन कॉल आले ते प्रकरण मला वाटतं याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे.
भाजपामध्ये बहुजन नेत्यांना लक्ष्य केले जात असल्याची टीका करत खडसेंच्या राजीनाम्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. खडसेंचा राजीनामा हा लोकभावनेचा विजय आहे. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या इतर मंत्र्यांवरही भाजपनं कारवाई करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया देताना खडसेंचा फक्त राजीनामा घेऊन भागणार नाही तर त्यांच्यावरच्या सर्व आरोपांची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, तसंच खडसे यांच्याप्रमाणेच मंत्रिमंडळातल्या इतर भ्रष्ट मंत्र्यांवरही कारवाईची मागणी केली.
नैतिकता दाखवायचीच होती तर एवढा उशीर का केला? पक्षाला एवढा दबाव त्यांच्यावर आणावा लागला. त्यांनी सुद्धा आपला राजीनामा घेऊ नये याच्यासाठी पक्षावर दबाव आणला. या दोन्ही प्रकरणामध्ये एकंदर विषय असा आहे की प्रकरण गंभीर आहे आणि याची चौकशी होईपर्यंत आणि ती चौकशी सुद्धा अतिशय गांभीर्याने करावी.
खडसेंच्या राजीनाम्यासंदर्भात बोलताना शिवसेना खासदार संजय राऊत यांनी अशा मुद्द्यांवर भाजपनं यापूर्वी अनेक राजीनामे घेतले आहेत, त्यामुळे खडसे यांना राजीनामा देणं भाग होतं असं म्हटलंय. शिवसेना आमदार नीलम गोऱ्हे यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाबाबत सरकार संवेदनशील आहे हे खडसेंच्या राजीनाम्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलंय, हा जनतेसाठी दिलासा आहे असं म्हटलंय.
की आमचं सरकार संवेदनाहीन आहे, आम्ही भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करतोय, तसं मनामध्ये थोडी जरी शंका आली तरी सुद्धा कठोर निर्णय घेण्याची राजकीय इच्छाशक्ती असणारं हे सरकार आहे, हा संदेश याच्यामधून गेलेला आहे.
बहुजनांना लक्ष्य केलं जात आहे या नारायण राणे यांनी केलेल्या आरोपावर प्रतिक्रिया देताना हा जातीय तेढ वाढवण्याचा प्रयत्न असल्याचं गोऱ्हे म्हणाल्या. राज्याचे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी नैतिकतेच्या मुद्द्याला अनुसरून मंत्रिपदाचा राजीनामा दिला हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं म्हणणं खोटं असल्याची टीका आम आदमी पक्षाच्या प्रीती शर्मा मेनन यांनी केली आहे. त्या आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. खडसे यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश मिळालं नाही असं सांगून या प्रकरणात माध्यमांनी चोख भूमिका बजावल्याचंही त्या म्हणाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 देशाच्या दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधानांनी आज अफगाणिस्तानमध्ये राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांच्यासह अफगाणिस्तान भारत मैत्री धरणाचं संयुक्तपणे उद्घाटन केलं. अफगाणिस्तानच्या प्रगतीच्या दिशेनं हे मोठं पाऊल असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. विनाशकारी शक्ती कायमस्वरूपी राहत नाहीत असा संदेश अफगाणिस्तानची शूर जनता देत असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. या धरणामुळे सहकार्य आणि भरभराटीचा नवा अध्याय सुरू होईल असं राष्ट्राध्यक्ष घनी यांनी सांगितलं. अफगाणिस्तान भारत मैत्री धरणाला सलमा धरण या नावानं आधी संबोधलं जात होतं. या धरणामुळे 75,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार असून 42 मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे. अफगाणिस्तानमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात पंतप्रधानांचा तिथल्या सर्वोच्च नागरी सन्मानानं गौरव करण्यात आला. अफगाणिस्तानचा दौरा आटोपून पंतप्रधान दोहा इथं नुकतेच दाखल झाले आहेत. अफगाणिस्तानसह कतार, स्वित्झर्लंड, अमेरिका आणि मेक्सिको या देशांना पंतप्रधान भेट देतील. व्यापार, ऊर्जा, सुरक्षा सहकार्य वाढवण्यासाठी तसंच NSG अर्थात आण्विक सामग्री पुरवठादार गटाचा सदस्य बनण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना पाठबळ मिळवण्यावर या दौऱ्यात भर असेल. स्वित्झर्लंड आणि मेक्सिको या NSGच्या प्रमुख सदस्य राष्ट्रांकडे पंतप्रधान भारताच्या सदस्यत्वासाठी पाठिंबा मागतील असा अंदाज आहे. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात 6 जूनला पंतप्रधान स्वित्झर्लंडला पोहोचणार आहेत. राष्ट्रपती जोहान स्नीडर अम्मानन यांच्यासह इतर नेत्यांशी ते चर्चा करतील. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान 7 जूनला अमेरिकेला पोहोचणार आहेत. अमेरिकी काँग्रेसच्या संयुक्त सभागृहात त्यांचं भाषण होईल. अमेरिकेहून परतताना पंतप्रधान मेक्सिकोला भेट देतील.
पठाणकोट इथं झालेला दहशतवादी हल्ला अतिशय दुर्दैवी असला तरी त्याचा पाकिस्तानशी थेट संबंध लावणं चुकीचं असल्याचं मत पाकिस्तानी उच्चायुक्त अब्दुल बासित यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूर इथं पत्रकारांशी झालेल्या भेटवार्ता कार्यक्रमात बोलत होते. पाकिस्ताननं देशांतर्गत तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरही दहशतवादाचं कधीच समर्थन केलेलं नाही आणि करणारही नाही असं ते म्हणाले. पठाणकोट घटनेचा दोन्ही देशांमधील सुरक्षा संस्था तपास करत असून त्यावर जाहीर वक्तव्य करणं टाळलं पाहिजे असं आपल्याला वैयक्तिकरित्या वाटतं असंही बासित म्हणाले. शांती प्रक्रियेसाठी दोन्ही देशांकडून पारदर्शक आणि सकारात्मक चर्चा निरंतर होत राहण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. बासित काही खासगी कार्यक्रमासाठी काल नागपूर इथं आले होते. त्यांनी आज नागपूर श्रमिक पत्रकार संघानं आयोजित केलेल्या भेटवार्ता कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकारनं राज्यातील दुष्काळग्रस्तांसाठी 5 लाख टन गहू आणि तांदूळ उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती केंद्रीय अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. डाळी वगळता देशात इतर कोणत्याही वस्तू महागल्या नाहीत. गहू, तांदूळ, ज्वारी, कांदा यांचे भाव नियंत्रणात आहेत. डाळीचे दर स्थिर ठेवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्यासाठीच्या आवश्यक योजनांना प्राधान्य देत असल्याचं पासवान म्हणाले. अन्न सुरक्षा कायद्याची देशातल्या 33 राज्यांमध्ये प्रभावी अंमलबजावणी होत असून या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे केंद्र सरकारची 10,000 कोटी रुपयांची बचत झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला पहिल्याच टप्प्यात बी बियाणांचं वाटप प्राधान्यानं करावं अशा सूचना कृषी विभागाला दिल्या आहेत, अशी माहिती शिवसेना नेत्या आमदार डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिली. आज लातूरमध्ये घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्या बोलत होत्या. शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी, कृषी विभाग, महानगरपालिका आयुक्त यांच्याशी याबाबत चर्चा करण्यात आली आहे. या चर्चेदरम्यान आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातल्या महिलेला प्रथम प्राधान्य देऊन बियाणं आणि खतांचं वाटप करावं या मागणीला कृषी अधिकाऱ्यांनी मान्यता दिल्याची माहिती गोऱ्हे यांनी दिली. लातूर जिल्ह्यात अन्न सुरक्षा योजनेची अत्यंत चांगली अंमलबजावणी झाली असून रोजगार हमी योजनेवर मजुरांची संख्या चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या 462 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना येत्या खरीप हंगामासाठी मोफत बी बियाणं आणि खतांचं वाटप शिवसेना करणार आहे. जिल्ह्यातल्या खामगाव इथं शिवसेनेचे सचिव खासदार अनिल देसाई यांनी बियाणं वाटपाचा आज प्रारंभ केला. आपला पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव उभा आहे. यापुढेही पक्षाची शेतकऱ्यांना मदत राहील. शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे, मात्र आत्महत्या त्यावरचा उपाय नव्हे असंही ते म्हणाले. सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही तोपर्यंत शिवसेनेचा लढा चालूच राहील असं ते म्हणाले. शिवसेना 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असल्यानं शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी आपला पक्ष कटिबद्ध असल्याचं महसूल राज्यमंत्री संजय राठोड याप्रसंगी म्हणाले. राज्यातलं युती सरकार शेतकऱ्यांबद्दल आस्था नसणार आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करणार आहे असा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. उस्मानाबाद जिल्ह्यात राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं आत्महत्याग्रस्त 177 शेतकऱ्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी 15,000 रुपयांच्या धनादेशाचं वाटप पवार यांच्या हस्ते आज करण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. दुष्काळी परिस्थितीत पुरेशी मदत न मिळाल्यामुळे शेतकरी आणखी अडचणीत आलाय. त्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं तसंच पीक कर्जाचं सर्व व्याज भरायला हवं अशी मागणी पवार यांनी केली.
समांतर रंगभूमी, मराठी नाटकं, चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रात आपल्या अजोड अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांचं काही वेळापूर्वीच मुंबईतल्या राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन झालं. त्या 80 वर्षांच्या होत्या. 1960च्या दशकात विजया मेहता, विजया तेंडुलकर, अरविंद देशपांडे आणि श्रीराम लागू यांनी स्थापलेल्या रंगायन संस्थेतून त्यांनी अभिनयाचा श्रीगणेशा केला. रंगायननंतर त्यांनी अरविंद देशपांडे आणि अरुण काकडे यांच्या साथीने 1971मध्ये आविष्कारची स्थापना केली. विजय तेंडुलकरांच्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकातील त्यांची लीला बेणारे ही भूमिका अतिशय गाजली. चंद्रशाला या बालनाट्य चळवळीनं सादर केलेलं दुर्गा झाली गौरी हे नाटकही अतिशय गाजलं. मराठी रंगभूमी व्यतिरिक्त त्यांनी सत्यदेव दुबेंबरोबर हिंदी रंगभूमीही गाजवली. भूमिका, गमन, इजाजत, विरासत, इंग्लिश विंग्लिश, चौकट राजा, हापूस यासारख्या मराठी आणि हिंदी चित्रपटातील त्यांच्या भूमिकांमुळे त्या चित्रपट रसिकांच्याही स्मरणात राहिल्यात. सुलभा देशपांडे यांच्या रंगभूमी आणि चित्रपटांच्या प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल त्यांना 1987मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. याशिवाय नानासाहेब फाटक पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार आदी पुरस्कारांच्याही त्या मानकरी ठरल्या होत्या. बॉक्सिंग रिंगमध्ये जगभरातल्या दिग्गज मुष्टियोद्ध्यांना एका ठोशात अस्मान दाखवणारे विश्वविजेते मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेतल्या ॲरिझोनामध्ये निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. बॉक्सिंग रिंगमधील चपळ हालचाल, वेगवान ठोसेबाजी तसंच एका ठोशातच प्रतिस्पर्ध्याला नमवून निर्विवाद विजय मिळवणं अशी खासियत असलेले मोहम्मद अली यांना 20व्या शतकातील सर्वोत्तम मुष्टियोद्धा खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं. अली यांची महान मुष्टियोद्धा म्हणूनच नव्हे तर मानवी हक्क चळवळीला प्रेरणा देणारे खंदे कार्यकर्ते अशीही ओळख होती. जागतिक बॉक्सिंगमध्ये अनेक वेळा विजेतेपद पटकावणारे मोहम्मद अली गेले 32 वर्ष पार्किन्सन या आजाराशी सामना करत होते. श्वसनाचा विकार बळावल्यामुळे मोहम्मद अली यांना 2 दिवसापूर्वी अमेरिकेतल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारांदरम्यान त्यांची प्रकृती अधिकच खालावत गेली आणि त्यातच त्यांचं निधन झालं. आता बातमी टेनिसची. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीसाठी नोवाक जोकोविच आणि अँडी मरे यांच्यात अंतिम लढत होणार आहे. या स्पर्धेत मिश्र दुहेरीच्या अंतिम सामन्यात भारताच्या लिएंडर पेस आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस या जोडीनं विजेतेपद पटकावलं. या विजयाबरोबर या जोडीनं करिअर स्लॅम पूर्ण केलंय. त्यांनी गेल्या वर्षी विम्बल्डन आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं, तर या वर्षाच्या सुरुवातीला ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद मिळवलं. या विजयानं त्यांचं करिअर स्लॅम पूर्ण झालं. पेस हिंगिस जोडीनं भारताच्या सानिया मिर्झा आणि क्रोएशियाच्या युआन डोडिंग या जोडीचा 4-6, 6-4, 10-8 अशा फरकानं पराभव केला. पेसचं हे 18वं ग्रँड स्लॅम. त्यानं मिश्र दुहेरीची 10 विजेतेपदं पटकावली आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मान्सूनपूर्व वादळी पावसानं ग्रामीण भागाला मोठा फटका बसलाय. जिल्ह्यातल्या केकसळवाडी या गावातल्या 42 घरांचं नुकसान झालं असून गोठ्यांवरचे पत्रे उडून गेलेत, झाडं उन्मळून पडली आहेत, विजेचे खांबही भुईसपाट झाले. कालच्या पावसात 5 ग्रामस्थ जखमी झालेत. जिल्हा प्रशासनानं गावाला भेटी देऊन पंचनामे करायला सुरुवात केली आहे. खरीपासाठी शेतकऱ्यांनी घेऊन ठेवलेली खतं आणि बी बियाणांचंही नुकसान झालं आहे.
अचानक वारा सुसाट आला. सुसाट वाऱ्यानंतर आम्हाला पण वाटलं की आम्ही बेसावध होतो आणि दररोजच्या सारखं काय म्हणजे होणार नाही ह्या अंदाजाने सगळी घरात बसली होती लेकरं बाळ. आणि असा वारा भयान आला की त्या या भावऱ्यासारखे उडून, चेंडूसारखे उडून पत्रे गेले, लोकांचे घर सगळे उद्ध्वस्त झाले.
या ठिकाणी काल संध्याकाळी जे काही वादळाचा प्रकार झाला, वारा आणि त्यासोबत पाऊसही होता, यामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे. जी काही घरं आहेत तिथं नियर अबाउट 67 घरं आहेत या ठिकाणी. जवळपास बऱ्याच घरावरची पत्रे उडून गेलेली आहेत, कोणत्या लाईटच्या तारा पडलेल्या आहेत, काही शेळ्या वगैरे गायब झालेल्या आहेत असं सांगणे लोकांचं. तर याची आम्ही मोजणी चालू आहे. तलाठ्यांची टीम आणलेली आहे, त्यांच्यामार्फत पंचनामे यादी वगैरे करणं चालू आहे.
आणि आता हवामान वृत्त. <clears throat> माफ करा. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 3 दिवसात केरळात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल झाली आहे. राज्यात मराठवाड्यात काल वीज कोसळून चौघांचा मृत्यू झाला. उस्मानाबाद शहरात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस पडतोय. पंढरपूर शहर आणि परिसरात आज सकाळी मुसळधार पाऊस पडला. बागुळगाव इथं वीज अंगावर पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. नांदेड शहरातल्या परिसरातही पावसानं आज दमदार हजेरी लावली आहे. दरम्यान येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. याच काळात मध्य महाराष्ट्रात जोरदार वावटळ येण्याची शक्यता आहे. तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील असंही हवामानशास्त्र विभागानं म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35, किमान 29 अंश सेल्सिअस, नागपूर 44 आणि 30, पुणे 36 आणि 26, औरंगाबाद 40 आणि 27, नाशिक 37 आणि 25, कोल्हापूर 32 आणि 24, रत्नागिरी 35 आणि 27, सोलापूर 36 आणि 21 आणि अमरावती कमाल 44, किमान 29 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर मंत्रिपदाचा राजीनामा.
आरोपांच्या चौकशीची खडसे यांच्याकडून मागणी. उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार मुख्यमंत्री. खडसे यांच्यावरच्या आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी करण्याची काँग्रेसची मागणी. राजीनामा अपरिहार्यच असल्याची शिवसेनेची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 देशांच्या दौऱ्याला अफगाणिस्तानपासून सुरुवात. मैत्री धरणाचं केलं उद्घाटन. नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांचं मुंबईत निधन. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत 3 वेळा जेतेपद पटकावणारे मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्याचे राजकीय वर्तुळात उमटलेले पडसाद आणि बदलती राजकीय समीकरणं याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार मकरंद गाडगीळ यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.